नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज हा व्हिडिओ खास करून हरिपाठासाठी असणार आहे. तुम्हाला त्याचा आनंद घेता यावा यासाठी आम्ही हा ब्लॉग बनवित आहे. तर चला आपण हरिपाठाला जाऊया.
हाती चिपळ्या कुणाच्या, कुणा हाती बोले टाळ. हाती चिपळ्या कुणाच्या, कुणा हाती बोले टाळ. माया घाली ते फुगडी, माया घाली ते फुगडी. इठू इठू गाते बाळ, इठू इठू गाते बाळ. भजनाच्या तालावर, भजनाच्या तालावर विठू अवतरला. भजनाच्या तालावर विठू अवतरला. अशी भारली पंढरी, अशी भारली पंढरी. रंगे विठूचा, रंगे विठूचा सोहळा, आस लागली नामाची.
ओठी जनाईची.